आ हा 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 पापड बघा कसा आपला दुप्पट फुललाय, अगदी दुप्पटही म्हणता येणार, अगदी तिप्पट फुललाय आणि जिभेवर ठेवता क्षणी विरघळेल असा हा आपला पापड तयार झालाय. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी माधुरी, माधुरी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण पालक घालून तांदळाचे पापड बनवणार आहोत. अगदी जिभेवर ठेवता क्षणी विरघळणारे कुरकुरीत असे पालकचे पापड. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर पालकचे पापड बनवण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितले आहेत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
पालकचे पापड बनवण्यासाठी ते आपल्याला लागणार आहेत सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि इथं मी पालकाची पाने स्वच्छ धुवून आणि कट करून घेतलेले आहे आणि आपल्याला आता ती मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. आता मी हे मिक्सरला एकदा फिरवून घेते. पेस्ट बारीक पेस्ट झालेली आहे. हे बघा, इतकी बारीक पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. आणि आता मी एका डब्यामध्ये काढून घेते. आणि आता त्यासाठी लागणारं पण साहित्य बघू. तर त्या दोन ग्लास तांदळाच्या पिठासाठी आपल्याला दोन ग्लास पाणी, पालक पेस्ट, पापडखार. आता या एका पातेल्यामध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी उकळून घ्यायचं आहे. दोन ग्लास पाणी असेल तर दोन ग्लास तांदळाचं पीठ, हेच बरोबर प्रमाण आहे. आणि यामध्ये घालायचे आपल्याला बारीक केलेली पालक पेस्ट, दोन चमचे जिरे आणि दोन चमचे मीठ, दीड चमचा पापडखार. आणि पाण्याला उकळी आली, आता आपण यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घेऊ. हे पीठ आपल्याला असं पसरून घ्यायचं आणि याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं. आणि आता आपल्याला हे पीठ हटवून घ्यायचं आहे. पूर्ण असं एकजीव होईपर्यंत त्याला हलवत राहायचं. गॅसची फ्लेम लोच ठेवायची, नाहीतर खालून पातेल्याला पीठ चिकटतं. आणि हे झाकण ठेवून परत असं हलवून घ्यायचं.
आता हे पीठ शिजलेलं आहे, आपल्याला आता याला ताटात काढून घ्यायचं आहे.
आणि आता हे ताटात काढलेलं पीठ आपल्याला वाटीच्या साहाय्याने असं मळून घ्यायचं. वाटी वाटीनेच मळून घ्या, कारण पीठ खूप गरम असतं, हाताला चटके बसतात. वाटीनेच हे चांगलं मळलं जातं. आता मी हे सगळं पीठ वाटीने मळून घेऊन असं छानसं पीठ बनवून घेतलं आहे त्याचं. आता छोटे छोटे गोळे करून आपल्याला या सर्व पिठाचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून ठेवायचे अशा प्रकारे. आणि आता हे सगळे गोळे मी बनवून घेतलेले. आणि आता आपल्याला हे काय करायचं, एक चाळणी घ्यायची आणि चाळणीमध्ये हे पिठाचे गोळे ठेवायचे आणि पाणी उकळत्या पाण्यावरती आपल्याला हे ठेवून देऊन चांगली पाच ते सहा मिनिटं याची वाफ काढून घ्यायची. आणि आता हे पीठ चांगलं शिजलेलं आहे, आता हे काढून घेऊ आणि परत वाटीच्या साहाय्यानेच आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. आणि आता हे जसं हाताला सोसन तशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं, कारण हे खूप गरम गरमच असतं आणि गरमच मळून घ्यावं लागतं. आता मी याच्या बारीक बारीक लाट्या करून घेते आणि पापड लाटायला घेऊ. चाकूने लाट्या करायच्या. आता मी ते सगळे लाट्या बनवून घेतलेले आहे. याला गोल गोल आकार देऊ आणि आपण हे लाटायला घेऊ. आणि हे तांदळाचे पापड करताना शक्यतो दोन तीन जणी असले तर बरं पडतं, एक जण लाट्या करून द्यायला, लाटायला आणि टाकायला. आता हे बघा, असा आपला हा पापड बनवून तयार आहे. पीठ जर चांगलं शिजलं ना तर हे पापड चिकटत पण नाही. यामध्ये मेन एकच असतं की हे पीठ चांगलं शिजलं गेलं पाहिजे आणि त्यासाठीच आपलं म्हणून ते चाळणीवरती ते गोळे उकडून घेतो. म्हणजे अशा प्रकारे पापड आपले. तर इथे काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत. पहिली टिप्स म्हणजे तांदूळ शक्यतो जुनाच वापरायचा. नंबर दोन, तांदूळ आपल्याला धुवून सावलीतच वाळू घालायचा आहे. आणि टिप्स नंबर तीन म्हणजे जेवढे ग्लास पाणी घेतले तेवढेच ग्लास आपल्याला पीठ वापरायचं आहे. व्हिडिओ पूर्ण पाहणे पाहिल्याबद्दल धन्यवाद.